शुभविवाह या मालिकेच्या 21 फेब्रुवारीच्या भागामध्ये आता आकाशच्या हातामध्ये रागिणीच्या कारस्थानांची फाईल लागलेली आहे. रागिणीने जे कारस्थान आकाश आणि भूमी यांना वेगळं करण्यासाठी केलेलं आहे ती फाईल हातात लागताच आकाशचं डोकं फिरलेलं आहे आणि आकाशने जी ॲक्शन घेतली ती या व्हिडिओमध्ये पाहूया. इकडे भूमीच्या डोहाळ जेवणाची जय्यत तयारी चालू असते. अथर्व सांगत असतो, माझा पुतण्या या जगात आला ना की त्याचे मी इतके लाड करणार आहे ना की त्याला कसली कसली कमतरता नाही भासली पाहिजे. तितक्यात तिथे मानसी येते आणि नाही अथर्व, पुतण्या वगैरे काही नाही, पुतणी येणार आहे, कारण भाऊजींना मुलगीच हवी आहे. यावरती अथर्व म्हणतो, नाही नाही, मुलगी नाही, मुलगाच हवे. यावरती राजा काका म्हणतात, मला सुद्धा मुलगी झाली ना तरीसुद्धा चालणार आहे, कारण मला स्वतःला मुलगी होण्याचा आनंद काही मिळाला नाही ना, त्यामुळे मला या भूमीच्या मुलगी झाली तर जास्त आनंद होईल. असं म्हणत या दोघांच्या थट्टा मस्करी चालू असतात. आणि तोपर्यंत मानस सांगायला लागते, आणि अथर्व तू एकटाच काही लाड नाही करणार आहेस, म्हणजे मी सुद्धा खूप लाड करणार आहे. यावरती अथर्व म्हणतो, नाही मीच जास्त लाड करणार. असं म्हणत दोघं जण भांडायला लागतात. त्यावरती आजी म्हणते, काय चाललंय तुमच्या दोघांचं, म्हणजे तुम्ही दोघं जण एकत्र आलात ना की बोलता कमी आणि भांडतात जास्त. यावरती राजा काका म्हणतात, अहो आई, हे भांडण नाही आहे, हा त्यांचा रोमांस आहे, रोमांस म्हणजे त्यांच्या भांडणात पण त्यांचा रोमांस असतो. असं म्हटल्यावरती अथर्व म्हणतो, बाबा तुमचं काहीतरीच. त्यावरती रागिणी सांगायला लागते, असा सुखाने संसार करा. त्यावरती आता इकडे अथर्व म्हणतो, झालं, तुम्ही मोठी लोक ना जरा हे झालं की नुसतं हेच करत असता. यावरती मानसीला असते आजी म्हणते, मानसी काय ग इतके गाल लाल का झालेत तुझे? मानसी म्हणते काही नाही. त्यावरती आता इकडे राजा काका म्हणतात, पण आई हे 7व्या महिन्यामध्ये डोहाळ जेवण करतात हे कशासाठी? यावरती मग आजी सांगायला लागते, खरं सांगायचं का तर 5व्या महिन्यापासून अवयव बनायला सुरुवात होते, बाळाची हालचाल सुरू होते आणि त्यानंतर 7व्या महिन्यामध्ये बाळाचे सगळे अवयव पूर्ण झालेले असतात, म्हणजे पूर्ण वाढ झालेलं असतं बाळ. 7व्या महिन्यात जरी बाळ काही जन्माला आलं तरी सुद्धा ते जगू शकतं. असं 7व्या महिन्यात त्याला मग काही खायची इच्छा होते, ती आईला खाण्याची इच्छा होते आणि म्हणूनच त्या आईला काय खावंसं वाटतंय काय खावंसं वाटत नाही हे तिचे सगळे डोहाळे पुरवायचे असतात, अशी मान्यता आहे. राजा का म्हणतात, हे तर सगळं खूपच भारी आहे आणि काय अथर्व आणि मानसी तुम्ही दोघांनी सुद्धा आता या गोष्टीचा विचार करायला पाहिजे. यावरती अथर्व म्हणतो, बाबा झालं, तुम्ही लगेचच आमच्यावरती का बरं येताय? असं म्हणत इकडे आता थट्टा मस्करी चालू असते आणि अथर्व म्हणतो, खरंच आजी हे खूप भारी आहे हं.
म्हणजे कसं हे सगळे आपल्या प्रथा, परंपरा, रीतिरिवाज हे खरंच खूप भारी आहे. आपले ट्रेडिशनल हे सगळे करण्यासाठी खूपच छान वाटतं. असं म्हणत छानपैकी भूमी आणि भूमीच्या डोहाळ जेवणाची तयारी चालू असते. त्याच वेळेला आजी म्हणते, काय रे आकाश कुठे आहे? यावरती अथर्व म्हणतो, आकाश ना, आकाश स्वतःच्या बायकोला तयार करतोय आपल्या रूममध्ये. यावरती आजी म्हणते, काय बोलतोस? अथर्व म्हणतो, मग त्याला स्वतःच्या हाताने बायकोला तयार करायचं होतं. असं म्हणत इकडे आकाशची थट्टा मस्करी चालू असते. तोपर्यंत पौर्णिमा सांगत असते, अच्छा यांना काय वाटतं की यांचा हा सोहळा मी व्यवस्थितरित्या पार होऊ देईन का? अजिबात नाही. यांच्या सोहळ्याला गालबोट कसं लागेल ना हेच मी बघते आता. त्या भूमीला या सगळ्यामध्ये आता कशा प्रकारे सुख मिळतंय तेच बघते. असं म्हणत पौर्णिमाचं काही ना काहीतरी कारस्थान करण्याचं चालू असतं आणि पौर्णिमा या सगळ्यामध्ये आता ते पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत असते. तोपर्यंत इकडे आकाश भूमीला तयार करत असतो आणि त्यावरती भूमी सांगते, आकाश तू खाली जा ना, कारण आत्ता तू जर का इथे आलायस ना तर सगळेजण तुला हसतील आणि तुला या सगळ्यामध्ये ना चिडवतील की बायकोला तयार करतोय, बायकोला तयार करतोय. यावरती मग मात्र आता इकडे आकाश म्हणतो, हसू दे, मला खरंच काही फरक पडत नाहीये. काय म्हणतील, बायकोला तयार करतोय ना, ठीक आहे ना, करू दे बायकोला तयार. अरे ते हसले तर हसू दे, मला काही फरक पडत नाहीये. ज्याप्रमाणे बायकोला डोहाळे लागतात तसे नवऱ्याला बायकोला तयार होण्याचे डोहाळे लागतात. तुझं डोहाळ जेवण आहे की नाही, आणि तुला या सगळ्यामध्ये तयार व्हायचं आनंद मिळतोय, तर मला तुला तयार करण्याचा आनंद मिळतोय. कुणाला बाकी काहीही बोलायचंय मला काही फरक पडत नाहीये, तू छानपैकी तयार हो बरं. असं म्हणत इकडे आता आकाश भूमीला जे डोहाळ जेवणासाठी आणलेले फुलांचे दागिने असतात ते घालत असतो. भूमी म्हणते, बघितलंस ना बाळा, मी किती लकी आहे ते, तुझा बाबा माझी किती काळजी घेतोय ते. असं म्हणत आता इकडे आकाश सांगायला लागतो, हो आणि बाळ आल्यावरती सुद्धा मी बाळाची सगळी काळजी घेणार आहे, तुला बाळाचं जास्त काही करूच देणार नाहीये. यावरती भूमी म्हणते, मग आहेच बाळाचा बाबा गुणी. आणि ती मनातल्या मनात म्हणते, आकाश ज्या काही इच्छा आता बोलत आहे त्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ दे आणि आमचा संसार सुखाने सुरळीत चालू राहू दे. असं म्हणत भूमी मनातल्या मनात आता इकडे देवी आईकडे प्रार्थना करत असते आणि आता इकडे आकाश तिला छानपैकी तयार करतो आणि त्यानंतर आकाश म्हणतो, चल आता आपण खाली जाऊया. असं म्हणत भूमी आणि आकाश दोघं जण खाली येण्यासाठी निघ. इकडे तोपर्यंत बऱ्याचशा बायका वगैरे आलेल्या असतात आणि आता मानसी सगळ्यांचा पाहुणचार करत असते आणि या सगळ्यामध्ये मानसी पाहुणचार करत असताना अथर्व, आजी हे सगळेजण आता आले गेलेल्या पै पाहुण्यांची काळजी घेत असतात. तोपर्यंत आकाश आणि भूमी खाली येतात. आकाश आणि भूमी यांना पाहिल्यावरती सगळेजण त्यांचं कौतुक करायला लागतात. वा आकाश, भूमी असं म्हणत ते आता तुम्ही दोघं जण खूपच छान दिसताय. त्यावरती अथर्व म्हणतो, भूमिताई तू तर इतकी सुंदर दिसती आहेस ना की या सगळ्यामध्ये ना दृष्ट काढून टाक आजी तुझी. पण खरं सांगू का, तू इतकी सुंदर दिसतेस, तुला तयार तरी कोणी केलं? अथर्वला सगळं माहिती असतं, पण उगाचच तो भूमीला चिडवण्यासाठी हे सगळं बोलत असतो. त्यावरती भूमी आता काहीच बोलत नाही. आकाश म्हणतो, अथर्व झालं तुझं सुरू, आता ना तुम्ही दोघांनी सुद्धा आता एका बाळाची तयारी करा आणि मग तुमच्या डोहाळ जेवणाला आणि तुमच्या या सगळ्यामध्ये आम्हाला पण तुम्हाला चिडवण्याचा चान्स मिळेल. असं म्हणत आकाश आणि भूमी अथर्व आणि मानसी या दोघांना चिडवत असं राजा का म्हणतात, हो हो मी तर हे मगाशीच म्हटलं होतं हा आकाश त्यांना, म्हणजे तू जे काही बोललास ना त्याच्या आधीच मी त्या दोघांना हे सगळं बोललेलो आहे. असं म्हणत आता राजा का आकाशची साथ देतात आणि त्यावरती अथर्व शिट्टी वाजवतो. हे सगळं चालू असताना मानसी म्हणते, ताई तू खरंच खूप सुंदर दिसती आहेस. असं म्हणत डोहाळ जेवणासाठी त्या दोघांनाही आता झुल्यावरती बसवलं जातं. त्यानंतर आजी सांगते, अगं मानसी तो अंगारा घेऊन ये ना. त्यावरती रागिणी म्हणते, अंगारा? आई कसला ग अंगारा? त्यावरती मग आता आजी सांगायला लागते, अगं हा तोच अंगारा आहे ज्या वेळेला मी आणि भूमी 3 महिन्याची प्रेग्नेंट होती ना त्यावेळेला आम्ही देवळात गेलो होतो आणि जेव्हा देवळात गेलो होतो तेव्हा गुरुजींनी हा अंगारा दिला होता. गुरुजींनी सांगितलं होतं की तिसरा महिना आता हा तुम्हाला चालू आहे, पण ज्या वेळेला 7वा महिना चालू होईल ना त्यावेळेला तुम्ही हा अंगारा लावायचा आहे. 7व्या महिन्यापासून हा अंगारा लावायला सुरुवात करायची आहे, अगदी पहिल्या दिवसापासून. आणि मग आता 7वा महिना सुरू झालाय ना, 7व्या महिन्याचा आज पहिलाच दिवस आहे, तर आजपासून तो अंगारा भूमीला लावायचा आहे. जा बरं मानसी तो अंगारा घेऊन ये. असं म्हटल्यावर ती मानसी तो अंगारा आणण्यासाठी जाते. इकडे आजी सांगते, खरंच आकाश आणि भूमी तुम्हाला दोघांना कुणा कुणाची दृष्ट नको लागायला. असं म्हणत आता आजी दोघांची दृष्ट काढायला लागते आणि तोपर्यंत आकाश सांगतो, माझ्या भूमीला खरंच कोणाची दृष्ट लागणारच नाहीये. तोपर्यंत आलेल्या गेलेल्या सगळ्या बायका आता पूजा करायला येतात. तिकडे आता भूमीचं औक्षण करतात, भूमीची ओटी भरतात आणि सगळेजण खूप एन्जॉय करत असतात. तोपर्यंत आता मानसीने आणलेला अंगारा आजी भूमीला लावते. भूमी सांगते, हो गुरुजींनी सांगितलेलं अजूनही माझ्या लक्षात आहे की 7व्या महिन्यापासून अगदी डिलिव्हरी होईपर्यंत हा अंगारा लावायचा आहे, जेणेकरून बाळ आणि आई दोघंही सुखरूप राहतील. आजी म्हणते, हो आता हा अंगारा मी तुझ्या रूममध्येच ठेवते, तू सकाळी उठलीस ना की पहिले हा अंगारा लावत जा. असं म्हणत आजी तो अंगारा भूमीच्या हातात सोपवते आणि भूमीला तो लावण्यासाठी सांगते. तोपर्यंत आता मात्र लगेचच मानसी सांगते, मी पेढा आणि बर्फी याची सुद्धा तयारी केलेली आहे, हा चला चला लवकर लवकर आपण पेढा आणि बर्फी काढायला घेऊया. असं म्हणत मानसीला खूपच घाई झालेली असते. राजा काका म्हणतात, हो मानसी हो माहिती आहे आम्हाला तुला घाई झाली ती. असं म्हणत आता इकडे मानसी आणि अथर्व यांची थट्टा मस्करी चालू असते. मग आजी तिला अंगारा लावते छानपैकी तिची आता औक्षण करते आणि तिला खूप सारे आशीर्वाद देते आणि त्यानंतर तुझं बाळ आणि तू दोघंही सुखरूप राहू दे असं आता ती सांगायला लागते. तोपर्यंत इकडे आता सगळे आता रागिणी येते ओटी भरण्यासाठी. पहिली ओटी रागिणी भरते, त्यानंतर आलेल्या बायका सगळ्या ओट्या भरायला लागतात आणि आता एक एक करत भूमीची वाडी भरली जाते. सगळेजण हा सोहळा पाहत असतात आणि भूमी आणि आकाश यांना आशीर्वाद देत असतात. फक्त उदास असलेली माणसं बाजूला उभी असतात, ती म्हणजे पौर्णिमा आणि निलांबरी. पौर्णिमा म्हणते, बघितलंस, माझा अभिजित गेला याचं यांना काही पडलं नाहीये. यांचं कोड कौतुक करण्यातच यांचा वेळ असा निघून जातोय ना की माझा नवरा गेलाय याबद्दल कुणीही साधा विचारसुद्धा करत नाहीये, असं म्हणत पौर्णिमा या सगळ्या प्रकरणामध्ये अजिबात खुश नसते आणि तिला भूमीचे चाललेले कोड कौतुक अजिबात आवडत नसतात. नीलांबरी म्हणते, मला तर ह्या रागिणीताईंचं काहीच कळत नाहीये, कशा काय इतके गप्प बसू शकतात त्या, म्हणजे यांनी या सगळ्यामध्ये काहीतरी पाऊल उचलायला हवं होतं ना, पण नाही, यांचं आपलं काहीतरी भलतंच. इकडे भूमी खूपच खुश असते आणि सगळेजण तिचं औक्षण करत असतात. मग मानसी येते आणि आता तिची वाडी भरते. हे सगळं चालू असताना इकडे आता निलांबरी आणि पौर्णिमा या दोघींनी काहीतरी कारस्थानं केलेली असतात आणि या कारस्थानांचा आता मात्र उलगडा होणार असतो. इकडे आता रागिणीची ओटी भरून झालेली असते, रागिणी तिला आशीर्वाद देते. त्यानंतर मग मानसी सांगते, चला आता पेढा आणि बर्फी याच्यापैकी तुम्हाला काय पाहिजे ते काढा बरं सगळं पटकन, असं म्हणत मानसी पेढा आणि बर्फीची वाटी आता समोर आणून ठेवते. ज्या वेळेला मानसी पेढा आणि बर्फी यांची वाटी समोर आणते त्याच वेळेला इकडे आता मानसी सांगते, भूमिताई माहिती आहे ना, बर्फी म्हणजे मुलगी आणि पेढा म्हणजे मुलगा, तुला जे काही हवंय ते तू काढ, असं म्हणत मानसी तिला आता सांगायला लागते. तोपर्यंत इकडे आता भूमी सांगते, हो मनू मला माहिती आहे. आणि आता इकडे पेढा आणि बर्फी हे काढण्यासाठी भूमीच्या समोर आणलं जातं. ज्या वेळेला भूमीला पेढा आणि बर्फी काढायला आणलं तर भूमी एका वाटीवरचं म्हणजे एका झाकणावरची वाटी असते ती काढते, म्हणजे आकाश आणि भूमी दोघं जण मिळून काढतात. ज्या वेळेला त्या वाटी काढली जाते त्यावेळेला आतमध्ये ना पेढा असतो ना बर्फी असते. हे सगळं पौर्णिमाचं कारस्थान असतं. पौर्णिमाने मुद्दामच या सगळ्यामध्ये आता दोन्हीही वाट्या रिकाम्या करून ठेवलेल्या असतात, जेणेकरून या सगळ्यामध्ये यावेळेला अपशकून होईल. ज्या वेळेला भूमी रिकामी वाटी पाहते त्यावेळेला भूमीला जबरदस्त धक्काच बसतो. भूमी म्हणते, हे काय रिकामी वाटी? यावरती आता इकडे भूमीला हा अपशकून असल्याचं वाटतं आणि आता सगळ्यांनाच धक्का बसतो. आजी आता मानसीकडे रागारागाने पाहायला लागते आणि आजी म्हणते, काय ग मानसी, तुझ्यावरती सोपवली होती ना मी ही जबाबदारी, सगळ्यांनाच धक्का बसतो की अचानकपणे हे काय झालं. मग आता आकाश म्हणतो एक मिनिट थांब. मग आकाश दुसरी सुद्धा वाटी उघडून बघतो. ज्या वेळेला आकाश दुसरी वाटी उघडतो तर दुसरी सुद्धा वाटी रिकामी असते. मग मात्र सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो, हे काय झालं, म्हणजे या सगळ्यामध्ये आता कोणीतरी हे मुद्दाम केलंय का? आणि त्यावरती मानसी म्हणते, आजी तुम्ही ज्याप्रमाणे मला सांगितलं त्याचप्रमाणे मी आता हे केलं होतं. म्हणजे मी एकात पेढा आणि एकात बर्फी ठेवली होती. मला नाही माहिती की हे सगळं कसं बदललं ते, आणि म्हणून म्हणून आता हे सगळं काय झालंय, काय घडलंय मला खरंच माहीत नाहीये. असं म्हटल्यावरती आता भूमीच्या मनामध्ये शंका कुशंका यायला लागतात आणि भूमी आता बोलायला लागते की हे काही अपशकून तर नसेल ना? यावरती रागिणी सांगायला लागते, नाही नाही, अपशकून वगैरे असं काही नसतं हा, तू उगाचच भूमी या सगळ्यामध्ये डोकं लावू नकोस, काहीही अशी घटना नाहीये आणि अपशकून तर बिलकुल नाहीये, तू उगाचच असं काही डोक्यात आणू नकोस, थांब मी आत्ताच्या आत्ता जाते आणि ताबडतोब दुसरी वाटी घेऊन येते. असं म्हणत रागिणी आता इकडे अपशकून नाही असं म्हणत दुसरी वाटी आणते आणि मानसी सांगत असते, पण हे शक्यच नाहीये, मी स्वतः या सगळ्यामध्ये आता तयारी केली होती, त्याच्यामध्ये एकात पेढा आणि एकात बर्फी मी ठेवली होती. रागिणी म्हणते असू दे, होतं असं नजर चुकीने. त्यावरती मग आता इकडे रागिणी पेढा आणि बर्फी आणायला जाते, पण तोपर्यंत आपल्याला फ्लॅशबॅकमध्ये दाखवलं जातं की हे सगळं कारस्थान पौर्णिमाने केलेलं असतं. ज्या वेळेला डेकोरेशनची तयारी चालू असते त्यावेळेला पौर्णिमा लपून छपून तिकडे आलेली असते आणि लपून छपून येत आता पौर्णिमाने मुद्दामच या सगळ्यामध्ये आता त्या पेढा आणि बर्फी जी मानसीने ठेवलेली असते ती पेढा बर्फी काढून तिथे आता रिकामे हे ठेवलेले असतात, जेणेकरून भूमीच्या या सगळ्यामध्ये अपशकून होईल. आणि आता हे सगळं आपल्याला फ्लॅशबॅकमध्ये दाखवलं जातं की पौर्णिमाचं कारस्थान असतं हे, ते पौर्णिमाने मुद्दाम भूमीला त्रास देण्यासाठी हे सगळं कारस्थान केलेलं असतं आणि पौर्णिमा खूप खुश असते कारण आता अपशकून झालेला असतो. पण भूमीच्या डोक्यामध्ये सतत एकच विचार असतो की का हे सगळं घडलं, का असा अपशकून झालेला आहे, कुणी हे मुद्दाम केलंय का? भूमीच्या डोक्यातून विचार जात नसतात. तोपर्यंत रागिणी पेढा आणि बर्फी घेऊन येते आणि घे भूमी काढ आता बरं, बाकी सगळ्यांचा कोणाचाही विचार करू नकोस, तू आता पेढा बर्फी काढ, कोणतीही गोष्ट सारखी सारखी विचार करून तुलाच त्रास होईल. असं म्हणत आजी म्हणते, हो भूमी, काही नाही अपशकून वगैरे, तू काढ बरं ह्यातला. मग भूमी म्हणते ठीक आहे आणि मग पुन्हा एकदा पेढा बर्फी काढण्याचा कार्यक्रम सुरू होतो. आकाश सुद्धा भूमीला समजवतो, असं काही नसतं, असं हे बघ ह्या अशा छोट्या मोठ्या गोष्टी होत असतात, तू अपशकून शकून असं काही बोलू नको, आजचा दिवस खूप चांगला आहे, आजच्या दिवसाला कधीही अपशकून हा होणारच नाहीये, असं म्हणत आकाश सुद्धा भूमीला समजवतो.
तोपर्यंत मग आता भूमीसुद्धा थोडीशी सावरते आणि त्याच्यातून पुन्हा पेढा आणि बर्फी काढायला लागते. निलांबरी म्हणते, यांचं तर काय मला कळतच नाहीये, म्हणजे इतकं सगळं झालं तरी ह्यांना सेलिब्रेट तर करायचंच आहे, असं म्हणत निलांबरी चिडलेली असते. त्यानंतर मग आता भूमी पुन्हा एकदा बर्फीच काढते. बर्फी काढल्यावरती आता इकडे मानसी सांगायला लागते, ताई कळलं ना, बर्फी म्हणजे मुलगी, भाऊजींना मुलगी हवी आहे ना? यावरती भूमी म्हणते, हो आकाशला मुलगी हवी आहे आणि मुलगीच होणार, असं म्हणत भूमीसुद्धा खूप खुश असते, कारण भूमीला सुद्धा मुलगी हवी असते. इकडे आता पौर्णिमा विचार करत असते, कर कर, तुला जे काही करायचंय ते कर, पण तुझ्या आयुष्यामध्ये वाट लावण्यासाठी मी इकडे बसलेलीच आहे. आणि आता या सगळ्यामध्ये पौर्णिमाची कारस्थानं संपता संपत नसतात आणि तिला काहीही करून भूमीला त्रास द्यायचा असतो. इकडे रागिणी मात्र त्रास द्यायचा असला तरीसुद्धा जरा सांभाळून पावलं टाकत असते. आणि आता या सगळ्यामध्ये रागिणी तिची लॉंग टर्मची इन्व्हेस्टमेंट असते, पण पौर्णिमाला शॉर्ट टर्ममध्ये लगेच भूमीला त्रास झालेला, लगेच भूमी तडफडताना पाहायची असते. पण रागिणीची इन्व्हेस्टमेंट किंवा रागिणीचा प्लॅनिंग हे शॉर्ट टर्म नसून तिला या सगळ्यामध्ये भूमीला कायमचं संपवायचं असतं. त्या दृष्टीने तिचे प्रयत्न चालू असतात. त्यामुळे दोघींचं हे काही मॅच होत नसतं, दोघींची वेगवेगळी कारस्थानं आता आपापल्या परीने चालूच असतात. तोपर्यंत इकडे आता बर्फी निघते आणि सगळेजण टाळ्या वाजवायला लागतात. मानसी म्हणते, बघितलंस ना अथर्व, पुतण्या होणारच नाहीये, पुतणीच होणार आहे मला, असं म्हणत मानसी अथर्वला चिडवायला लागते. मग आलेल्या बायका सुद्धा भूमीचं औक्षण करतात, भूमीला छानपैकी आशीर्वाद देतात आणि पौर्णिमाच्या कटकारस्थानांच्या विरोधात जात सुद्धा आता इकडे भूमीचा डोहाळ जेवण पूर्णपणे पार पडलं हे भूमी पौर्णिमाला काही सहन होत नाही, काहीतरी विघ्न आणलंच पाहिजे म्हणून आता पौर्णिमा अजूनच पुढचा प्लॅन करायला लागते. आणि पौर्णिमा या सगळ्यामध्ये आता भूमीच्या डोहाळ जेवणाचं जे काही सामान असतं, तिथे जे काही मांडणी केलेली असते ती सगळी मांडणी उद्ध्वस्त करण्याचा प्लॅन करत असते. इकडे तोपर्यंत आकाश भूमीला छानपैकी तिच्या आवडीचं जेवण बनवतो आणि आता इकडे भूमीसुद्धा आकाशला भरवते. हे सगळं चालू असताना पौर्णिमाचा नुसता नुसता जळफळाट जळफळाट होत असतो. आणि आता इकडे पौर्णिमाने सगळं सामान अस्ताव्यस्त केलेलं असतं. या सगळ्यामध्ये आता सगळेजण पौर्णिमाकडे पाहतात, पौर्णिमा काय करतेस, पौर्णिमा काय करतेस, बास कर, असं म्हणत पौर्णिमाला थांबवण्याचा प्रयत्न करतात. पण पौर्णिमा सगळ्या बायकांच्या समोर तमाशा करताना अजिबात मागे हटत नाही, तिला तमाशाच करायचा असतो. पौर्णिमा आता पुढे येते आणि सगळं सामान अस्ताव्यस्त टाकून देते आणि आता सगळेजण तिला घरातले ओरडायला लागतात, पौर्णिमा थांब, बास झाली तुझी नाटकं, आता आत्तापर्यंत तुला खूप सारं सहन केलं, पण आता यापुढे आम्ही तुझं काहीही सहन करणार नाही, असं म्हणत पौर्णिमाला आता थांबवण्याचा प्रयत्न करतात.
पण पौर्णिमा अस्ताव्यस्त सगळं करत असताना भूमीला या सगळ्यामध्ये आता पाडायला सुद्धा कमी करणार नाही. पाळणा झोपाळा हा उलटा सुलटा करायला लागते, इकडे तिकडे तो झोपाळा करते, पण तरी सुद्धा आता तिचं काही हे होत नाही. मग आकाश चिडतो. आत्तापर्यंत भूमीच्या आयुष्यामध्ये पौर्णिमाने दिलेला त्रास हा सगळा आकाशला सहन होत नाही आणि बाद झालं पौर्णिमा, जर यापुढे अजूनही भूमीला त्रास दिलास ना तर गाठ माझ्याशी आहे, आत्ताच्या आत्ता तुला इथून हकलून टाके ना पौर्णिमा, असं म्हणत इकडे आता तो चिडलेला असतो आणि पौर्णिमाला हकलून टाकण्याच्या गोष्टी करतो. इकडे रागिणी चिडते आणि पौर्णिमाला म्हणते, मूर्ख मुली, तुझं काय चाललंय ग? म्हणजे मी जे काही करतेय ना तो पुढचा विचार करून करतेय. हे असं भूमीला तुटपुंजा त्रास देणं हा माझा मुळातच विचार नाहीये. तू आता बघशीलच, आता मी असा काही बॉम्ब टाकलेला आहे ना की या बॉम्बमुळे भूमी आणि आकाश यांच्यामध्ये कायमचं भांडण होणार आहे, असं म्हणत रागिणीने काहीतरी वेगळाच आता बॉम्ब टाकलेला असतो, काहीतरी तिच्या मनात वेगळंच चालू असतं. त्याच वेळेला आकाशला भूमीची फाईल सापडते, जी फाईल रागिणीने आता आणलेली असते डॉक्टरांच्या इथून. आणि मग आकाश ती फाईल घेऊन भूमीकडे येतो आणि भूमीला तो सांगायला लागतो, अजून किती माझ्यापासून काही लपवणार आहेस? भूमीला आणि भूमीच्या बाळाला त्याच्या जीवाला धोका आहे हे त्या फाईलमध्ये लिहिलेलं असतं आणि त्यामुळे आकाशपासून हे भूमीने सत्य लपवल्यामुळे आकाश खूपच चिडलेला असतो आणि भूमीला जाब विचारायला येतो. त्यावरती भूमी म्हणते, आकाश ऐक ना. आकाश म्हणतो, मला काही ऐकायचं नाहीये, तू माझ्यापासून इतकं मोठं सत्य का लपवून ठेवलंस? आणि हाच रागिणीचा घाणेरडा डाव असतो की आकाश आणि भूमीमध्ये भांडण व्हावे. पण या सगळ्यामधून भूमीची तब्येत खराब आहे हे आकाशला समजल्यामुळे आता आकाश भूमीची जास्त काळजी घेतली जाणार आहे.